आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मे महिन्यात लागवड केलेल्या बागायती कापसाच्या मशागतींच्या कामांना जळगावच्या चोपडामध्ये वेग आला असून शेतकरी बागायती कापसाची कोळपणी निंदणी करून घेताना दिसत आहेत. दरम्यान मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी देखील बागायती कापसाची लागवड निम्म्यानं कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. योग्य भाव मिळत नसल्यामुळे यावर्षी कापूस लागवडीकडे पाहिजे तसा उत्साह शेतकऱ्यांमध्ये दिसत नाहीये. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिल्लीच्या तिगीपूर गावात शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला असून पंधरा दिवसीय विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत हा विशेष संवाद साधण्यात आलाय. यावेळी कृषी प्रगती, शासकीय योजना आणि शेतकरी कल्याणावर सखोल चर्चा करण्यात आली आहे. शेती क्षेत्रात आधुनिकतेकडे वाटचाल करताना राज्य शासन ए आय, सौर ऊर्जा आणि सिंचन सुविधा यांसारख्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच त्यांचा खर्चही कमी होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या राष्ट्रीय कृषी शिक्षण अधिस्वीकृती समितीकडून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ तसेच अंतर्गतच्या विविध महाविद्यालयांना ए ग्रेड मानांकन प्राप्त झालंय. I C A आरच्या सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या चाळीसाव्या बैठकीमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी अधिस्वीकृती प्रदान करण्यात आली असून मूल्यांकनात उच्चांकी तीन पूर्णांक एकवीस गुण प्राप्त झाले. तालुका पातळीवर विविध सेतू कार्यालय व कृषी अधिकाऱ्यांच्या मदतीनं अनुदानाची पळवापळवी करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या. कृषी विभागानं लॉटरी पद्धत कायमची बंद करत या टोळ्यांना रान मोकळं करून दिलंय. प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य असे धोरण स्वीकारल्यानं डीलर मंडळींचं फावल्यानं अगोदरच प्रस्ताव करून प्रस्ताव बिनबोभाट मंजूर होणार असे सूत्रांचं म्हणणं आहे. खानदेशात केळी दरात या आठवड्यात क्विंटल मागे शंभर ते एकशे पन्नास रुपयांची घसरण झाली असून आवकेत घट होते. परंतु हंगामी फळांची रेलचेल व जांभूळ आणि रानमेव्याची बाजारातील आवक यामुळे केळी दरात काहीशी घट झाली आहे. बदलत्या वातावरणाचा फटका डाळिंब पिकालाही बसला. यामुळे डाळिंबावर तेलकट डाग, कुजवा रोगाचा दहा टक्के प्रादुर्भाव झालाय. मात्र वातावरणातील बदलामुळे रोगाचा प्रादुर्भाव कमी होण्यास अडथळे येऊ लागले. त्यामुळे खर्चही वाढला असल्यानं डाळिंब नैसर्गिक संकटाच्या कचाट्यात सापडलाय.
राज्यातील प्रयोगशील शेतकरी व संस्थांच्या कृषी पुरस्कार देण्यासाठी योजना आणि निधी उपलब्ध असतानाही पुरस्कारांसाठी शेतकऱ्यांचे तयार प्रस्ताव पाठवण्यात अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळे काही बेफिकीर अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी तंबी दिली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.